भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या ग्रंथाचे लेखक आहेत. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ बहुजन हिताय बहुजन सुखाय असा या ग्रंथाचे विचार आहेत. अखिल मानवजातीच्या हिताचा तथागत भगवान बुद्धाचे विचार बाबासाहेबांना आपल्या आर्थिक अथक परिश्रमातून हा ग्रंथ बाबासाहेबांना लिहिलेला आहे. कणाकणाने ज्ञान वेचोणे समृद्ध हो मानवा, अशा प्रकारे अशाच पद्धतीनं बाबासाहेबांना या ग्रंथामध्ये असे विचार, मौलिक विचार याच्यातून आपल्याला मिळतात. म्हणून आपण सर्वांनी या Gambhir Khandare यूट्यूब चॅनलला पाहायचं आहे, लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं आणि कॉमेंटसुद्धा करायचं. म्हणजे आम्हाला समजेल आपण कशा पद्धतीनं, म्हणजे आपल्याला आवडला, काही गोष्टी चुकल्या असतील तर त्याच्यामध्ये मला त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करता येईल का, असं मला त्याच्यातून जाणवेल. आणि दुसरी गोष्ट, आपण व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कळेल की आपण भगवान बुद्धाचं तत्त्वज्ञान हे किती म्हणजे किती लोकांनापर्यंत पोहोचायला लागले आहे आणि कुठे कुठे पोहोचत आहेत. तरी सर्व श्रोते मंडळींना नम्र विनंती की आपण आपल्या कॉमेंट्स, प्रतिक्रिया जे काय असेल ते ते कळवणे आणि Gambhir Khandare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करणे. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाला आपण आता सुरुवात करूया. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, बहुजन हिताय बहुजन सुखाय.
तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सुखो बुद्धानुमुपादो सुखा सधम्म देसना सुखा संघस्स सामगी समागान तपो सुखो. सुखद बुद्धाचा जन्म, सुखकर सद्धम्म उपदेश, सुखकर संघ एकता आणि सुखद समूह तपस्या. धम्मपद बुद्धवग्गो 14 194. तर आजच्या या भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील प्रथम खंड चालू असून प्रथम खंडामधील भाग 7वा आज आपण पाहणार आहोत. तर भाग 7व्यामध्ये काल त्याच्यामधला पहिला चॅप्टर पाहिलेला आहे आणि आज या दुसऱ्या चॅप्टरला आपण सुरुवात करणार आहोत. तर बुद्धाने कोणते बदल केले? काल आपण पाहिलेलं आहे बुद्धानं काय काय राज्य केलं, म्हणजे काय काय गोष्टी सोडायला लावल्या आणि काय काय गोष्टी स्वीकारल्या, हे कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. तर ते व्हिडिओ टाकलेले आहेत अपलोडसाठी. तर ते व्हिडिओ आल्यानंतर आपण त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघा, आणि काही चुका झाल्यास मला कळवणे. तर बुद्धाने कोणते बदल केले? नंबर 1, कार्यकरण भावाचा अत्यंत महत्त्वाचा नियम आणि त्याचे उपसिद्धांत त्याने मान्य केले. भगवान बुद्धानं काय केलं मान्य? कार्यकरण भावाचा अत्यंत महत्त्वाचा नियम आणि त्याचे उपसिद्धांत बुद्धाने मान्य केले. नंबर 2, जीवनाचा दैवीवाद दृष्टिकोन. काय म्हणते? जीवनाचा दैवीवाद दृष्टिकोन, जीवनाचा दैवीवाद दृष्टिकोन आणि मनुष्य व जग यांचे भवितव्य देवानेच पूर्ण नियोजित केलेले आहे, हा तितकाच मूर्खपणाचा दृष्टिकोन. हे दोन्हीही त्याने त्याज्य ठरविले, म्हणजे खोटे ठरविले, त्यागले, त्यागून द्या, सोडून द्या असं बुद्धानं सांगितलंय. काय सांगितलं? जीवनाचा दैवीवादी दृष्टिकोन. बा माझ्या दैवात होतं म्हणून असं घडलं, माझ्या दैवात होतं म्हणून मला ते असं झालं, तर तो दैव दैव म्हणलं तर म्हणजे आपण स्वतःवर स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसलेलो असतो. जे झालं ते झालं भाऊ, आपल्या दैवात होतं, तुम्ही तिथे गेलेच नाही, तुम्ही ते काम केलंच नाही, तर त्याचा मोबदला तुम्हाला कसा मिळेल? मग तिथं दैव काय करणार तुम्हाला? करणार आहे का दैव काय तुमचं? तुम्हाला ताट वाढलेलं आहे समोर आणि तुम्ही त्यातले घास उचललेच नाही, ते खाल्लेच नाही अन्न, ते तुमच्या पोटात जाईल का? नाही जाणार. मग तिथं काय दैव करणार तुमचं? कशात दैव आलं? तुम्ही खाल्लंच नाही तर दैव काय करेल तुम्हाला? तुमचं पोट भरेल का? नाही भरणार. म्हणून जीवनाचा दैवीवादी दृष्टिकोन आणि मनुष्य व जग यांचे भवितव्य देवानेच पूर्वनियोजित केलेले आहे, हा तितकाच मूर्खपणाचा दृष्टिकोन. हे दोन्हीही बुद्धाने त्याज्य ठरवले, खोटे ठरवले, याच्या विश्वास ठेवू नका असं सांगितलं. त्यागले, त्यागा, त्याला सोडून द्या. जो पण तुम्ही सोडणार नाही तुमची अधोगती होणार, प्रगती होणार नाही. मानवाला जर प्रगती करायचं असेल या जगात, या जीवनात, तर त्याला बुद्धाच्या विचाराशिवाय पर्याय नाही, पर्याय नाही. आता ज्यांना पटत असेल त्याला नसं पटत त्या वेगळी गोष्ट, परंतु याचा अनुभव घ्या. ज्यांना वाटते ना खोटा आहे, तर त्या माणसानं भगवान बुद्धानं सांगितलेले विचार अंगीकारावे आणि काय क्रांती घडते ते बघावं. लोकांना नाही सांगितलं काय, बुद्धानं सांगितलं काय, स्वतः अनुभवा, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही पटलं तर सोडून द्या. काय जबरदस्ती आहे काय? नाही. पण जे देवाचं जे तत्वज्ञान असते, दैववाल्याचे तत्वज्ञान आहे, ते काय सांगते? मी सांगतो म्हणून करा, तुम्ही जर नाही केले तर तुमचा असा असा सत्यानाश होईल किंवा तुमचं नुकसान होईल. तुम्ही माझा उपासना केली नाही तर तुम्ही नरकात जासाल, नाही का, तुम्हाला स्वर्ग मिळणार नाही. म्हणजे अशा प्रकारचे एक प्रकारचा धाक, एक प्रकारची भीती या सर्व मानवजातीच्या मनामध्ये या विचाराने, चुकीच्या विचाराने माणसाला या विचारामध्ये या विचाराच्या जाळ्यात अडकवून त्या माणसाला दैववादी, लुळा पांगळा करून ठेवलेलं आहे. बुद्धी असून बुद्धीचा वापर न करायला लावणं असं हे तंत्रज्ञान आहे बघा. आपल्याला बुद्धी आहे तरी आपण त्या बुद्धीचा वापर न करणे. पण बुद्ध तसं सांगतात का नाही. बुद्ध म्हणतात तुमच्या मनाला जर पटत असेल, तुमच्या विचारानं त्याला विचारात घ्या, त्याच्यावर विचार करा, त्यात करून पहा आणि तुम्हाला जर वाटत असेल हे सत्य आहे, तुमच्या विचारात पटत असेल तरच ते स्वीकारा, अन्यथा स्वीकारू नका. बाकी धर्मगुरू तसं सांगत नाही. बाकी धर्मगुरू काय सांगतात? मी सांगतो, मला ईश्वराने सांगितलं आहे, मला अमुकजीने सांगितलं आहे, मी अमुकजीचा टमुकजी आहे, मला अमुकजीनं पाठवलेलं आहे आणि माझा तुम्ही आदेश पाळलाच पाहिजे, नाही पाळला तर तुमची प्रगती होणार नाही, तुमचं नुकसान होईल. बुद्ध तसं नाही म्हणत. बुद्ध म्हणते मी तुमच्यासारखा माणूस आहे, मला कोण पाठवलेलं नाही, माझे आईवडील आहेत, माझे आईवडील सिद्धोधन राजा आणि महामाया यांच्या पोटी मी जन्म घेतलेला तुमच्यासारखाच मनुष्य आहे, मी देव नाही. हा फरक यांच्यामधला आहे. आणि विशेष म्हणजे मी मार्गदाता आहे, मी मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. माझी उपासना करा, मी लगेच तुम्हाला रात्रीतून श्रीमंत करतो, रात्रीतून तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळवून देतो, असं बुद्धानं कुठेच आश्वासन दिलेलं नाही. बुद्ध म्हणतात अत्तदीप भव, अरे तुमचा दिवा तुम्ही लावा. तुमचा दिवा, आपल्या घरात जर अंधार पडला तर शेजारचा माणूस येऊन दिवा लावते काय? नाही. आपल्या घरात अंधार पडल्यावर आपणच दिवा लावत असतो आणि मग दिवा लावल्यावर घरामध्ये प्रकाश पडतो. प्रकाश पडल्यावर सर्व गोष्टी सुरळीत करता येतात, दिसतात, समजतात. तशाच प्रकारचं बुद्ध म्हणतात तुमच्या डोक्यात जो अंधार आहे अंधश्रद्धेचा, अविचारांचा, तो अंधार जर तुम्हाला नष्ट करायचा असेल तर अत्तदीप भवा, स्वतःचा दिवा स्वतः लावा बना. एखाद्या पूर्वजन्मी केलेल्या कृत्यात दुःख निर्माण करण्याचे आणि या जन्मातील कृत्य परिणामशून्य करण्याचे सामर्थ्य आहे हे म्हणणे त्याने अमान्य केले. बुद्ध ते सांगतात की एखाद्या पूर्वजन्मी केलेल्या कृत्यात दुःख निर्माण करण्याचे आणि या जन्मातील कृत्य परिणामशून्य करण्याचे सामर्थ्य आहे हे म्हणणे त्याने अमान्य केले. म्हणजे खोटं आहे.